नमस्कार श्रोते हो, आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा अमृतकथा या ऑडिओ बुक यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. सध्या आपण साक्षात्कारी श्री संत गजानन चरित्र हे कथारूपामध्ये ऐकत आहोत. त्याचा आज तिसरा अध्याय आपण ऐकणार आहोत. आपण जर यापूर्वीचे दोन अध्याय ऐकले नसतील तर जरूर आपल्या चॅनलवर जाऊन ते दोन्ही अध्याय ऐका आणि श्री गजानन महाराजांच्या चरित्राशी एकरूप व्हा. चला तर मग आजच्या तिसऱ्या अध्यायाला सुरुवात करूयात. पदतीर्थाचे सामर्थ्य. श्री गजानन महाराजांच्या तीर्थाने जानराव देशमुख मरणोन्मुख स्थितीतून बरे झाले. बंकटलालच्या घरी गजानन महाराज काही दिवस राहिले. लांब लांबचे लोक त्यांच्या दर्शनाला येऊ लागले. एक दिवस सूर्योदयाला एक गोसावी शेगावात महाराजांच्या दर्शनास आला. डोक्याला भगवे फाटके वस्त्र, काखेत झोळी, लंगोटी घातलेला व हरणाच्या कातड्याची गुंडाळी बगलेत असलेला महाराजांजवळ गर्दी असल्यामुळे तो एका बाजूस उभा होता. गर्दी असल्यामुळे आपणास दर्शन होणे कठीण असा मनात विचार येताच महाराजांचे लक्ष त्याच्याकडे गेले. तो काशीहून महाराजांची कीर्ती ऐकून आला होता. त्याने महाराजांसाठी गांजा आणला होता. महाराजांनी त्याच्या मनातील हेतू जाणला आणि म्हणाले, तो बाजूला गोसावी उभा आहे, त्याला इकडे घेऊन या. हे शब्द ऐकून गोसाव्यास अतिशय आनंद झाला. मनात म्हणाला, माझ्या मनातील गोष्ट महाराजांनी ओळखली. संत त्रिकालज्ञानी आहे. लोक त्याला महाराजांच्या जवळ घेऊन गेले. महाराजांनी त्याला झोळीतील गांजा काढण्यास सांगितले. त्याने महाराजांच्या पायावर दंडवत घातले. अरे, तू नवस केला होतास ना, चल फेडून घे नवस. त्याने भीत भीत गांजाची पुडी काढली. आपण माझी आठवण म्हणून या बुटीची नेहमीच आठवण ठेवा, हीच या दिनाची इच्छा आहे. तुम्ही साक्षात शंकरच आहात, गोसावी म्हणाला. महाराजांनी ज्ञानवल्ली म्हणून स्वीकार केला. चिलीम स्वतः भरून गोसाव्याने त्यांना पाजली. तेव्हापासून चिलीम आठवण म्हणून महाराजांच्या हाती आहे. गजानन महाराज कधीकधी वेदांच्या ऋचाही म्हणत. वैदिक ब्राह्मण देखील ते वेद ऐकून चकित होत. कधीकधी रागदारी पण ते गात असत. चंदन चावल बेलकी पतिया हे भजन त्यांच्या आवडीचे होते. ते वेदाचे जाणते होते. यावरून ते ब्राह्मण असावेत असा तर्क लोकांनी केला. कधीकधी ते मौन धारण करीत.
शेगावात जानराव देशमुख नावाचे प्रसिद्ध गृहस्थ होते. ते फार आजारी असत. प्राणांत होईल अशी त्यांची अवस्था होती. सर्व प्रकारचे उपाय करून लोक थकले होते. वैद्य डॉक्टरांनी आशा सोडली होती. शेवटी बंकटलालच्या घरी जाऊन महाराजांच्या चरणाचं तीर्थ जानरावास द्यावं म्हणून एकजण भवानीरामकडे गेला. महाराजांच्या पायाचं तीर्थ मागू लागला. तीर्थ घेऊन ताबडतोब तो गेला. तीर्थ जानरावांना पाजलं. त्याच क्षणी घशाची घरघर बंद झाली. देशमुखांनी डोळे उघडले. महाराजांचा अधिकार सर्वांना कळून आला. प्रकृतीत सुधारणा झाली. त्यांचं गंडांतर टळलं होतं. गजानन महाराज हे अधिकारी पुरुष होते. प्रल्हादाचं रक्षण केलं भगवंतांनीच. भक्त करताच देव धावून जातो. गजानन महाराजांजवळ विठोबा नावाचा एक भक्त राहत असे, पण त्याची सेवा दिखाऊ होती. महाराजांपुढे आलेले पेढे तो स्वतः सावरीत असे. मी महाराजांचा खरा सेवक आहे असे तो लोकांना सांगत असे. महाराज अंतर्ज्ञानी होते. एक दिवस काही मंडळी महाराजांच्या दर्शनाला आली. महाराज झोपलेले होते. त्यांना उठवण्याची कोणासच हिंमत होईना. पण मंडळींना जाण्याची घाई होती. त्यामुळे त्यांनी विठोबा घाटोळेस विनंती केली, तू महाराजांचा खरा भक्त आहेस, तुझ्या वाचून आम्हाला दर्शन होणे कठीण आहे. मंडळींनी विठोबाची खूप स्तुती केली. त्याने महाराजांना उठवलं. लोकांना दर्शन घडलं, पण महाराजांजवळ एक काठी होती. त्याच काठीने विठोबा घाटोळेस महाराजांनी मारलं. ते म्हणाले, तू फार लबाड आहेस. माझे नावावर स्वतःच धंदा चालू केलास. लोकांना लुबाडतो, धागेदोरे देतो, अंगात काय आणतो, असे म्हणून त्याला खूप मारले आणि तो तिथून पळून गेला. परत तिथे आलाच नाही. संतांची सेवा निस्वार्थ बुद्धीने जर केली असती तर तो सद्गुरू कृपेने योग्यतेच पोहोचला असता. या आणि अशा अनेक लीला इथून पुढे येणाऱ्या अध्यायामध्ये आपण ऐकणार आहोत आणि 21 अध्यायाची ही पुष्पमाला श्री गजानन महाराजांच्या चरणी मी अर्पण करणार आहे. तेव्हा तुम्ही देखील या सेवेमध्ये सहभागी व्हा आणि येथून पुढे येणारे सर्व अध्याय मनपूर्वक ऐकून श्री गजानन महाराजांच्या चरणी लीन व्हा. गणगण गणात बोते.